काय करते का?
तर ती वांगे बटाट्याची भाजी काय करायचं का?
बटाटा टाकला का हा?
काय करताय तुम्ही? व्हिडिओ करताय काय?
बटाटा टाकलाय का?
टाकलाय की बटाटा बी. हे काय
काय बारीक चिरलाय का का मोठा?
हे काय बारीकच चिरलाय, मोठा नाही टाकत.
हा
मला माहिती तुम्हाला आवडत नाही.
हा बारीकच चिरायला लागतो, म्हणजे कसं दाताखाली जमतं जरा.
अडकतंय का दाताखाली? एवढ्या दाताला फटी येईल का अडकायला? आ
शिल्ला नाही तर दातात गुतल ना. हम्म? हे काय आहे? दूध आहे का?
नाही, चुन्याची निवळी आहे.
हं?
आता दुधाचं आहे ना, बळच विचारायचं, आपला त्रास द्यायचा.
नीट
दूध आहे गर गार होतं या फ्रीजमध्ये ठेवायचं.
मग विचारलं तरी नीट सांगायचं ना. हे काय चुन्याची निवळी, हे आड दिसायचं पाणी.
नीटच सांगितलंय मी, काही भांडण नाही करत तुमच्याशी. आठ दिसायचं पाणी नाही, त्या शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं टाकायचं. तुम्हाला आणि मसाला टाकलेला बटाटा बी आवडत नाही.
काय
तुम्हाला लागतं फळक पाणी आणि कालच्या पाणी.
चांगलं तरी बिरी आली पाहिजे ना त्याला. काय नाही काय नुसतं
अहो लगेच येते का अजून ती भाजी ही व्हायची.
तरी आलेलं चांगलं लागतं काय असं काय हे समजतं.
आणायचं आता लय चमचमीत हे करायचंय खायचं.
चम चमच खाल्लं तर चमचमीतच खायचं ना.
आपण गरीब आहे.
हां
नाही ते मन आहे ना, नेसली तर लाखाची, नाही तर नेसायचीच नाही. तसं तुमचं काम आहे.
हां बरं का.
घेतलं तर आहे ना चांगलं चांगलंच खायचं, नाही तर खायचंच नाही.
हम्म.
शांत बसा, करू नका. किती दिवस झाले सांगते भांड्याचं कपाट घ्यायचंय, भांड्याचं कपाट घ्यायचंय, तर भांड्याचं कपाट घ्यायचं व्हाय नाही
भांडी मग त्याच्यामुळे वाजवते का भांडी खडखड?
म्हणून वाजवत नाही, सांगते तुम्हाला.
होय, लय बोलायला लागली की आता.
काय बोलते मी?
हां कपाट घ्यायचं, कपाट घ्यायचं, आमकं आमकं आणायचं, भांडी पडले तशी.
काय बोलते? तुम्ही व्हिडिओ काढू नका, तुम्ही व्हिडिओ काढू नका.
हां
मग
कपाट घ्यायचं म्हणून मित्रांनो भांडी वाजवली बरं का.
नाही हो, तसं काय नाहीये, पण त्यांना किती दिवस झाले सांगते या, ऐकतच नाही अजिबात, तर काय करायचं?
हम्म. हो, ऐकायला काय मला कान आहेत ना, ऐकाय येते की मला.
दुसऱ्यालाच येड्यात काढून जमायला.
हे काय हो, मोठाले मोठाले कान आहेत, दाखवू का? आहे का? हां आहेत का मित्रांनो कान? त्यातनं येते मला ऐकायला.
हा
भांडी वाजवती
शांत बसा.
आणि आणि परत काय
काय नाही म्हणत तुम्हाला, उगाच तुम्ही ना काय ना वाढीव काय बी बोलू.
मग काय
मग असलंच केलं आणि तसलंच केलं. अहो असेल तसं करा, खावं लागतं, असेल तसं राहावं लागतं.
चमचमीत खायला जीभ शिंदळ झाली हो.
जीप शिंदळण साऱ्या गावात घालते की गोंधळ.
चमचमीतच खाल्लं पाहिजे ना.
हो, चमचमीतच खाल्लं पाहिजे.
खाल्लं तर काय आपलं काहीतरी क- करून खायचं का?
मग असेल तसं खावं ना असेल तसं राहावं माणसानं.
हा
भले पेहराव आणून जमतं.
नाही नाही, आम्हाला चमचमीत लागतं.
हम्म. तुम्हाला चमचमीत लागल खाणं ना करणं आणि नुसतंच आपलं बसायचं वरडत.
हां, ते लागेल का चांगली भाजी?
लागतील मैत्रिणींनो, मित्रा मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो सांगा ह्यांना आहे ना, दाजी नाही ना, किती जरी सांगितलं तर ते उगं भांडतच बसते ती माझ्या संग, सारखे कळवंड्या करतात राहून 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 त्यांना सारखं येतं. ह्याच्यामुळं तर आहे ना मी जाणार आहे आता निघून इकडं माझ्या. बघा तुम्ही जाते का नाही.
कवा जाते?
कवा जाते? हो जायचीच वाट बघा की तुम्ही तर घालवायच बसलाय मला.
आता जाते?
हो जाते की, द्या तिकिटाला पैसे, द्या तिकिटाला पैसे द्या.
हा, देऊ का तिकिटाला पैसे? किती? दहा रुपये?
माझ्या बापानं काय ना गेलो होतं दहा रुपयात काय तिथं बसला बिसलाय त्या इष्टीच्या डेपोत माझा बाप.
हां, ऐकून घे ना मग पैसे.
का आईकडून काय गरज घ्यायची माझी?
हां,
हा माझ्या आईकडून घ्यायची काय गरज आहे? तुम्ही जा म्हणताय ना मग तुम्हीच द्यायचं.
घ्यायचं दहा रुपये घ्यायचं ऐकून, तेवढ्यात जा, तेवढ्यात जा.
दहा रुपये
हां,
दहा रुपये आणि वीस रुपयाची गोष्ट नाही इथं चालली आणि आईकडून घ्यायचा काही संबंध नाही. तुम्ही जा म्हणताय म्हणून सांगते.
पाचशे घ्यायचे मग, हजार घ्यायचे.
ती बघील महिने हजार घ्यायचे का दोन हजार का घ्यायचेच नाही ते. का तुमचं काय जपून ठेवता का? हा
माझा पुडका ठेवतो खिशात जपून.
हो कुणाला द्यायचं आहे का मग?
नाही, सांभाळून ठेवावं लागते खिशात.
मला वाटलं कुणाला द्यायचं आहे का काय.
हं?
हो
नाही देत नसतो कुणाला मी.
तुम्ही काय संग भांडणं करता सारखे उठून उठून?
ते बटाट शिजल्या का बघ.
हो लगेच घातला की शिजतो का बटाटा?
मग आता भूक लागली, खायला नको का?
खा मग कच्चाच
कच्चा खातेत का?
खायचं, त्याला काय होतं या?
मग कच्चा घालते का मला कशी खा खायला?
हो मी कच्च रोजच कच्च घालते, आजच आहे का खावा.
कधी जाते मग तू?
मला घालवायचं बसलाय तुम्हाला झाले मी कधी जाईल ती जाणारच आहे मी.
होय, असं का?
हो
बरं बरं,
बघा जाते का नाही, उद्याच जाते, नाही गेली तर तिथून
बघू बघू इकडं.
मला खरंच तुम्ही ना हे देऊ नका, चॅलेंज देऊ नका.
हां,
हा आपण आपलं सण करायचं आणि ह्यांनी ना उगाच ना हळू दिवसायचं.
आता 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 जाते का?
आता जाते ना एवढ्या अंधाराची, जाते की एवढ्या अंधाराची.
हां, होय.
दिवसाचं नाही स्वप्न सांगा, दिवसा गेले असते.
हां,
हो जायचं माहित नाही का मला?
कशी जाशील?
कशी जाईल म्हणजे पायानंच जाणार आहे काय? माणसं काही डोक्यानं जातात काय का हातावर चालते?
एस टीने जाशील का टरकाने जाशील का रेल्वेने जाशील?
बघील माझं मी, जायचंय म्हटलं कशाने जायचं माझं मी बघील.
काही काय काही विमानाने जाशील?
जायचं कशाने तरी. का मला काय गाडी येत नाही का? घेईल गाडी चावी माझी आणि जाईन मी.
कोणाची?
माझी
तुझी गाडी ठेवली?
थोडी म्हणजे ठेवायचंय काय त्यात, माझीच आहे, मीच घेतली या.
तू आणली मोठी?
मग कुठनं काय आणणार मी?
कुठनं आणली? मी आणली की त्या हिरोच्या शोरूममधनं.
हिरो हिरोच्या शोरूम आणतात की सगळी काय ह्याच्यात आणतात का, रस्त्यावर आणतात का?
हां, आणि तू कशी म्हणली मग मी आणली?
मग मीच घ्यायला घ्यायला लावली म्हणून तर घेतली.
तुला माहिती आहे का कुठ कुठनं आणली ती?
मी घ्यायला घ्यायला लावली म्हणून घेतली, नाही तर होती का तुमच्याकडे गाडी?
हम्म.
हम्म काय गाडीचं आता कौतिक आलंय का त्या?
दहा लाईनी लावल्यात गाड्याच्या,
मग
सांगायला लागली मोठी.
तुम्ही काय सांगायची गरज आहे मला येऊन?
हा मग कशी म्हणली मी आणली गाडी?
हो मीच आणली आहे.
कुठनं आणली ती पण माहीत नाही अजून.
काय माहित नाही, आणली नीरमधून, नीरमधून आणली आहे.
हा पण ते नाव गाव असेल ना काय?
आता मी तुमच्या मागं आली होती का आणायला, मला विचारताय जे तुम्हीच गेलता नाही म्हणजे तुम्हालाच माहित असेल.
नीरा किती द्या?
नीरा लोणंद माहित नाही का?
नीरा लोणंद असं का?
हा आपल्या गावाचं नाव आपल्याला माहित नाही म्हणजे अवघड आहे या. तर राहिलंच नाही त्या गावात कधी.
गा गावाचं नाव लोणंद आहे.
लोणंद आहे.
हम्म. Lonand, L O A N D.
हो
हां, शाळा नाही शिकली त्याच्यामुळेच फार असं झालं.
मग नका कशी करणार तुम्हाला काय मी म्हण, पण तुम्हाला मी म्हणलं होतं का नाही त्याच वेळी की ना, तुम्हाला सांगितलं असं ना, तुम्ही काय डोळ झाकून केलं नाही.
स्पी स्पेलिंग पण येतं का? येतं का साधं स्पेलिंग? येते का? येते का स्पेलिंग? हां, मी तुझ्यापेक्षा जा जास्त शिकलोय मी तू, कळलं का?
तुम्हाला माहित नव्हतं का शिकली नाही ती? माझ्या शिक्षणाचं इथं काढायची गरज नाही तुम्हाला, तेच सांगते.
हम्म.
शिकू नाही तर नाही शिकू, तुम्ही काय डोळ झाकून केली नाही.
हो
तीन वेळा बोलून दाखवायची काय गरज नाही.
असं का?
हो काय डोळ झाकत नव्हता, अशा अशा अशी चापलत नव्हता आला तिथं, किंवा कानाला कान असे झाकलेले नव्हते, कानात तुळशी नव्हत्या.
हम्म. बटाटा शिजला का बघ.
माझ्या काय कोणी लगेच शिजवला होता.
हा
हो हे हाणून हाणून मला उलातनं कसं केलं या वाकवलंय तुम्हीच.
वाकवले,
अयो काय गरज आहे हाणायची मला? मी खरंच जायला निघून. तुम्ही आता घाबरूनच बघा मला, बघा मग मी येणार खरंच जाते का नाही ऐका, उद्याच जाते.
उलातनं वाकडं झाले.
मग हाणायची काय गरज आहे?
पळी करू का का वाकडी?
हो नाही तुमच्या आईनं दिल्या, माझ्याच आईनं दिल्यात भांडी.
हम्म? हो,
का तुम्ही घेऊन दमालाय काय वाकडीन तिकडे करताय भांडी?
तुझी एक पाहिली तर एक पळी आणि ते ताटली होती तुझी. हां,
हा असं नाही ना, मग एक ताटली एक पहिली की पुरती दिलती आईनं.
त्याच्यावर किती भांडी केल्यात माहिती का? लय केल्यात भांडी.
लय भांडी केल्यात म्हणजे काय त्याच्यावर काय ते काय मुडून मुडून केले काय?
हां, किती केल्यात बघा भांडी आहे का?
मीच केलाय परपंच.
किती पडली ती?
हम्म कपाट घ्या ते भांडी ठेवायला, विषय नका बरं कटू.
कपाट कशाला? कपाट कशाला घ्यायचे?
मग काय अशी ठेवायची काय बेलदारावाने?
तशीच ठेवायची मोकळी, त्याला काय होते?
हो ठेवा का, मला काय करायचं या?
पत्र्याचं चालेल का नाही आणलं तर?
काय पत्र्याचं कपाट असतं का?
मग का मग काय सोन्याचं आणायचं का?
तुम्हाला म्हणले का मी सोन्याचं आणा?
हां,
हो
सारखी म्हणते कपाट आणा कपाट आणा.
मग म्हणले म्हणून काय झालं? तुम्ही व्हिडिओ पाहायला बंद करा.
हा
सारखं आपलं उठायचं नाही ना, खोड्या करत बसायचं बारक्या पोरावानी.
होय, राग आलाय होय लय.
नाही मला राग येत.
कुठं आलाय राग?
आलाय नाकाच्या शेंड्याला.
काय
कुठे येतो राग?
नाकात शेंड्याला?
हम्म.
असं का?
तुम्हाला नाकाला शेंडा नाही म्हणजे काय आमच्या नाकाला शेंडा नाही असं थोडीच आहे.
हम्म? मग आता राग आला तर काय करायचं?
नाही नाही करायचं, सॉरी म्हणायचं.
कुणाला?
मला.
कुणी?
तुम्ही.
काय पडली गरज?
का?
हे
चूक तुमची म्हणजे तुम्हीच म्हणायचं ना.
माझी काय चूक आहे तेव्हा?
मग
माझी चूकच नाही यार.
मग तुमची चूक आहे.
माझी चूकच नसते. हा बघ, मी बघितलं म्हणून भाकरी फुगली का नाही?
तर आम्हाला करायचंच माहित नाही, तुमच्या बघण्यानं भाकरी फुगली.
हा मग डोळं चांगलं आहेत माझं, तसं तसं वाईट नाहीत, त्याच्यामुळं फुगली ती.
तर व. हम्म.
मग भाजीकडं पण बघितले ना आता मी, तर पण भाजी पण आता बघ,
हो हो, नाही तुमच्या बघण्यानंच सगळं होतंय, आम्हाला करायलाच येत नाही.
भाजी पण आता ही पाण्यासारखी दिसती ना, ती पण आता भाजी बघते का भाजीला कलर मग कसा येईल मस्त. बघितलं की हे सगळं वस्तू हे होतं इथं.
हो, मग कपाटच कसं ये नाही बघून, कपाटच कसं ये नाही बघून.
हा तुझ्या का बघितलं की तुझा राग कमी होईल बघ.
नाही होणार माझा राग कमी.
हां हा कुठं गेला राग?
होत नसतंय, होत नसतंय. गेलाय नाकाला शेंड्याला.
शेंड्याला.
हम्म.
कुठं असतो नाकात शेंडा?
तुमच्या कुठे आहे तिथे?
हा हा आमचा आहे काय?
तुमच्या कुठे आहे शेंडा? तुमची नाकाला जीभ दिसते का हो?
हम्म.
बघू दाखवा बरं, बघा हो मैत्रीण बहिणीनं भावानं, बघा दाजीची नाकाला जिपशी आणि हा आहे का नाकाला शेंडा आहे का? हो का, हो का.
खरं बोलतो म्हणून माझ्या नाकाला चिपते.
दोन्ही नाकाचा शेंबूड काढचाल त्या जिबीने चाटचाल दारा.
बघ
खरं बोलतो मग आम्हाला बी खरंच बोलायचं सवय, खोटं बोलायचं सवय नाही, तसलं बोलून दावायचं नाही दारा. ते भांड कुदळ येते कसं आईच्या कसे आईच्या पोटात ठरले काय माहिती, मला दावायचंच नाही ना.
तू तुझी दाखव बरं, मग मी लगेच सांगतो. नाकाला जिपटीत की हा, मग त्याच्यामुळं खरं खरं बोलते तू.
हा मग बोलतेच मी खरं बोलतेच ना, मग काय सवाल आहे त्याच्यात?
हम्म. बोलते का खरं? नाही बोलली तर नाही बोलली, खोटंच बोलणार तू.
हो मला खोटं बोलायची सवय आहे, तुम्हाला माहित नाही का?
हम्म? हा
तुम्हाला खरं बोलायची सवय.
मला काय खरं बोलायचं होय?
तिथं काय खरं खोट्याचा पाडा नाही लावायचा. तुम्हाला काही विचारलं नाही मी खरं बोलते खोटं बोलते सांगा म्हणून. तुम्ही का बरं बाय बाय तंडायला लागलाय माझ्यासोबत?
हा होय.
हा.